Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी विशाखा तुमचं Swamini चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुगाची डाळ आणि तांदूळ याची खिमटी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
सर्वात अगोदर मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. इथे मी घरात असलेला घरातील कोलमच यूज केलेला आहे. तुम्हाला कोणता तांदूळ आवडतो तो तुम्ही घेऊ शकता. तांदूळ जेवढा घेतला आहे त्याच्या अर्धा पट म्हणजे मी अर्धी वाटी मूगडाळ घेतलेली आहे. दोन्ही एकत्र करून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवून झाल्यानंतर चाळणीमध्ये निथळवून तांदूळ आणि मूगडाळ तुम्हाला छान प्रकारे वाळवून घ्यायचे आहेत. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून सतत तुम्हाला चमच्याने तांदूळ आणि मूगडाळ हलवत राहायचं आहे. तांदूळ आणि मूगडाळ हे दोन्ही समप्रमाणात भाजायचे आहेत. मी इथे एकच डाळ यूज करते कारण मूगडाळ पचायला खूप हलकी असते आणि तुम्ही जर अजून कोणत्या डाळ घेऊ इच्छित असाल तर घेऊ शकता. तूर डाळ, उडीद डाळ, मसूर डाळ या पण तुम्ही वापरू शकता. पण मी सुरुवातीपासूनच मूग डाळ वापरते आणि विराटला अशा प्रकारची खिमटी ही सूट झालेली आहे, त्याच्यामुळे मी काही चेंजेस नाही केले. तुम्हाला लक्ष द्यायचं आहे की तुमच्या बाळाला कोणत्या कोणत्या डाळी या सूट होत आहेत, म्हणजे त्या त्याला छान प्रकारे पचल्या जात आहेत, त्या प्रकारे तुम्ही डाळी यूज करू शकता. मी दिवसातून विराटला फक्त संध्याकाळीच खिमटी देते. सकाळी त्याचं नाचणी सत्व असतं, त्यानंतर जेवण, त्याच्यानंतर संध्याकाळी तो खिमटी खातो. त्यामुळे दिवसातून एक वेळाच मी खिमटी करते. तर एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मूग डाळ हे प्रमाण मला जवळजवळ 15 दिवस ही खिमटी बरोबर पुरते. बाळ 6 महिन्याचं झालं की त्याला आपण वरचे पदार्थ खायला सुरुवात करतो. मी विराटला कंप्लीट 6 महिने हे ब्रेस्ट फीडिंगच केलेलं आहे. त्यानंतर मी त्याला एक एक पदार्थाची सवय लावलेली आहे. आता तो 1 वर्षाचा झाला आहे, वरचं अन्न खातोय तो, म्हणजे वरण भात, आपलं रेग्युलर जेवण जेवतोय, पण तरीसुद्धा खिमटी हो अशा प्रकारची खिमटी तो खूप आवडीने खातो. त्यामुळे मी त्याची अजून खिमटी बंद नाही केली आहे. तो जोपर्यंत खातोय तोपर्यंत मी त्याला द्यायचं ठरवलेलं आहे. तांदूळ छान भाजून झाले की त्यामध्ये मी एक वाटी मखाणा घेणार आहे, ते सुद्धा थोडे भाजून घेणार आहे. मखाणामध्ये फायबर आणि कॅल्शियम यांसारख्या पोषण तत्वांचा समावेश असतो. याचे बाळाला खूप फायदे होतात. याने पचनसुद्धा छान होते आणि एनर्जी खूप छान मिळते. त्यानंतर मी अर्धी वाटी बदाम घेते. बदामामध्ये आवश्यक असणारे विटामिन्स, लोह, फायबर यांचा समावेश असतो. हे सुद्धा मी थोडे भाजून घेणार आहे. त्यानंतर मी अर्धी वाटी अक्रोड घेणार आहे. अक्रोडाचे खूप फायदे आहेत. याने हाडे मजबूत होतात आणि त्वचा चांगली राहते.
यानंतर मी अर्धी वाटी खारीक ॲड करते. खारिकामुळे खिमटीला गोडसरपणा पण येतो आणि खारिकाचे सुद्धा खूप फायदे आहेत. याने आरोग्य सुधारते, लोह मिळते आणि याशिवाय यात कॅल्शियम खूप प्रमाणात असते. आता हे सर्व छान भाजून झालेलं आहे. आता मी मिक्सरमध्ये याची पावडर करून घेणार आहे. पावडर जास्त बारीकसुद्धा करायची नाही आहे. आणि जेव्हा तांदूळ, मूगडाळ आणि आपले हे ड्रायफ्रूट्स गरम असतात तेव्हाच ते मिक्सरला लावून घ्यायचे असतात, यांनी त्याची पूड पटकन होते. तर अशा प्रकारची तुम्हाला पावडर करून घ्यायची आहे. इथे बघा, पावडर खूप छान झालेली आहे. आता ही पावडर तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून घ्यायची आहे आणि जेव्हा लागेल तशी तुम्ही यूज करू शकता. तर खिमटी छान शिजलेली आहे. खिमटी थंड झाल्यानंतर मी विराटला भरवून घेते. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढे भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.